सूर्या डॉन लोक, तू तर माझे एवढा आ? आला का अन्य कानाला लागायला लागलाय तू. झाला आता एवढा 4 इंच वाढला की झाला तू माझ्या एवढा. शर्ट बदलला का अन्य?
अहो बाबा, 5-6 दिवसात न घातला, 6 दिवस याला हात लावला नव्हता.
मग कुठला घाला?
पांढरा काळा ते घातलं नाही वहिनी, चार पाच
बरं असं दे, आजच्या दिवस माप त्याला. त्याला ह्या शर्टात बरं वाटतंय. आणि कोण आले सकाळ सकाळ आमच्या घरी आज बघा. मामाची आली होय, मामाची आई. मामाची आई आमची आली या.
चल मला घेऊन आता देवाला काय करायचं.
कुठं जायचंय का कमन जायचंय राख्याचे दिवस?
घरी. बघू काय म्हणतोय नाना देवाला.
नाना मामा पशी काय?
नाही, ते देवाला काय घालायचं.
कसलं देवावर काय हा? कुठं?
तिथंच बांधलं हे बघून बी जाऊ.
बाबा, तू नसताना मामाचे कमन बांधली?
बरं.
नाही होती की आई.
मग?
देवावर राहिलं.
देवावर राहिला घालायचं.
मग घालचेल की काय त्यांना?
ती पण ती कवा घालायचं ती इचरावलं.
हा.
कवा घालायचं आज का मंगळवारी तिची विचार म्हणजे.
बर, आईचं चाललाय स्वयंपाक. मामाची आली सकाळी जण लगेच जायचं बी म्हणती, काय कळा नाही. आला का कारा गाडी आली कोण ओमिनी या. पाहुण्यांनी गाडी घेतली मित्रांनो ओमिनी. हे पुंजली बेंजली मस्त मध्ये. हा, असू द्या असू द्या. नवीनच बारामती पाशिंग. हा, बारामतीत घेतली काय? बर बर, मस्त आहे मस्त आहे. हाय कंडिशन आहे पण बरी आहे, चांगली आहे. सेकंड हँड घेतली मस्त गाडी. त्यांना म्हणलं मग पूजा करावं. काय काय झालं?
मावणीच्याच घरी दिली बहीण.
असं आहे होय?
लय फुलात सांभाळताय पोरगा ती बी.
हा मग.
आज आजीला कधी कसलं काय आठवून दिलं नाही, काय नाही काय नाही. त्यांच्यासाठी खास तरी गाडी घेतली आता.
मामाच्या आईला गार लागते का मामाच्या आई?
मग काय ना, दुखण्याचा अंग.
जर्किन देऊच का जोशी? गाडी पुंजायची चालले, पुंजली.
कसं शस्त्र मारू म्हणला आता.
हा, गेली पाहुणी होय.
चला आई.
मामाच्या आई कशा ड्रायव्हर धरती काय जुन उपास?
नाही रे, असतात उपास या महिन्यात. फोन लाव की नानाला, म्हणा आज घालायचा जेवारा का उद्या का?
घालते की.
आता मला तर फोनच बंद नव्हती केली तेव्हा. कवा येतील कवा, मी म्हणलं उद्या.
येईल येईल मग येईल. नाही चावत. चला उठा, जेवून घ्या, भूक लागली असेल. उठा अन्य माझ्या खुर्चीवर.
आपण कुणाचं गेलतो, ज्ञानी बघत होती. हो का पप्पा, हो का?
अरे काय ढिंगाणा लावलाय का?
बर बदल मग मम्मी जातो तेवढ्यात.
नाही नाही, ते जपरे विचार कारला सोडलाय मोकळं.
अहो ओले त्यामुळे असं मस्त पैकी विचारले.
आता आम्हाला जेवण करायचंय आणि आमचं शिंदे साहेब जेवल्यात का नाही विचारा यावं म्हणलं. कसं मी गेलती दोन व्हायला तिकडं दुसऱ्याच्या घरी, पाणी नव्हतं म्हणून. तर जेवलं काय बघा, जेवला का?
हो, जेवलो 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 जेवलो.
ज्ञान तुझ्या
नाले तिथ कोणतरी, एक मिनिट. मग काय म्हणते रेश्मा?
त्यांना ते गुडघ्याचं औषध घेत होते. जेवली.
काय नाही, दुपार झाली, जेवली होय.
जेवली की मग काय कशी वाढू मारता का मला बिना भाकरीचं?
काय रे, काय करतो? फोन काढतो फोन.
जेवली रेश्मा, जेवली.
आम्ही सगळे जेवलो, मामाच्या आईला खिचडी केली, जेवलो मस्तपैकी.
ते लाव की रेश्मा.
काय म्हणून आणा मला?
बघ की काय म्हणते.
तू तिच्यात बॅलन्स टाक बरं आधी.
हो, काय.
तू बॅलन्स टाक.
वाव.
माझ्यात फोन लावायलाच नाही, काय करू मी तर आता?
काय करू?
दोघीला मला फोन ते नाही ते नाही ते.
अगं बॅलन्स टाकायला आता ह्यांना जेवायला किती पैसे चाललेत माहिती का अंबानीला आपल्या घरातलं?
ऑनलाईन नको का?
800 रुपये वायफायला, हिला 300, माझ्या कार्डाला 300, 600, बापूंला 300, 900.
अहो, पण त्यांचा
अंबानीला म्हणा आम्हाला कर की ग अंबानी बाई.
म्हणजे प्रत्येक महिन्याला घरात ना 1900, ही 900 आणि ते 800 किती झालं?
ती. माझं राहिले तरी
अंबानीचं आडनाव अंबानी का काय असं या?
हा.
आमच्या तिघाचं
किती लुटते अंबानी, भलतच लुटते.
मामाच्या आईला का होतं मोबाईल घेऊन द्यायचं?
घ्यायचंय मामाच्या याला आता.
आता कुंभ मेळ्यावरून आलं की मामा
पप्पा, आम्ही उद्या सहलीला जाणार आहे रात्री.
आणि ही गाडी ना, हो का, काल नीट करून आणली बरं का. ही म्हणली नीट होत नाही. त्यांना म्हणलं ही नीट करा की, नाही म्हणली नीट होत.
अहो ही इथं ढिलं झालं.
ती नाही म्हणली. आता शोरूम मध्ये नीट होईना, 700 रुपयाचा म्हणले आठशेच नाव टाका, ती नीट होत नाही. काल असला त्रास दिलाय ना, तरी सर्व्हिसिंग नाही केली गाडी ती. सगळ्यात महत्वाचं त्यांनी सर्व्हिसिंग केली नाही. थांबा म्हणली, 2-4 तास थांबलो तरी बी घ्यायना ती. 4 वाजत आले तरी परत म्हणली उद्या चल या, परवा दिवशी या, अशी करते ती ती आणि इतक्या त्रास देते ती ना. म्हणजे माझी सर्व्हिसिंग नाही केली म्हणून काय म्हणजे मी त्याचा विषय नाही, पण इतक्या गाड्या शोरूममध्ये तुम्ही फक्त एक व्हिजिट करा, मी खोटं नाही बोलणार तुम्हाला. तिथं जाऊन बॅटरीवाल्या गाड्या सगळ्या खोडलेल्या आहेत, सगळ्या गाड्या. म्हणजे इंजिनवरच्या गाड्या कमी आणि बॅटरीवरच्या गाड्या इतक्या खोडलेल्या आहेत की प्रत्येक गाडीचं काय नाही काय खुळखुळा झालेला आहे, खिळखिळा झालेला आहे. वापरल त्याला कळल, आपण जास्त डोकं चालवायचं नाही.
काय झालं?
खंडोबाच्या लग्नाला.
काय नाही, आता काय झालंय, गाडीत चार्जिंग कमी, मला जायचं.
चार्जिंग नाही, 87%.
80% चार्जिंग.
बर असून दे, चार्जिंग आहे, पण मला जायचं होतं मित्रांनो. पण आता बायको काय म्हणती, मला जायचंय, गाडी काही न्यायची नाही.
बरं मग थांब, तुला सोडून येतो.
तिला म्हणतोय जोडीन जाऊ, दोघं जाऊ.
लग्नाला खंडोबाच्या.
खंडोबाच्या लग्नाला
खंडोबाचं मंदिर तो का हितनं हितनं दिसतोय.
चल जाऊ दोघं.
तो तिथं
आहे की मग.
दिसतोय का तो
पप्पा, मी
मम्मी जा ना पप्पा. बरं ज्ञाने जा की मम्मी, तुला काय होतंय जाया.
तिथे गेला डोकं खाई मला नग.
हो काय तर मामाच्या आली या, आली बसली.
इकडे इकडे घे. ऐका मित्रांनो, तिला माझभर जायचं म्हणले लाजच वाटते. काय अवघड झालं.
पप्पा, तुम्ही आम्हाला फिरायला द्यायचा होता, अजून नेता या.
जा नाही बाई, जा.
गाडी घेऊन जेवायला.
जा. तिला मी म्हणलं की त्रास होतोय मित्रांनो, तुम्ही म्हणता
हा चला म्हणले, हा, चला.
आता उरकून बस, आपण जाऊ संध्याकाळी, आणा गाडी मग, चला.
तुम्ही म्हणता बस, चल तिकडे जाऊ आधी.
मला पण यायचंय, मला पण यायचंय पप्पा.
तिथं काय खावं आहे का नाही?
मला पण यायचंय.
येऊ का? चल की जाऊ जोडीने. बरं जा, दोघी चालले, जाऊन दे, ती नाराज होती परत. जाऊन दे दे इकडे. काय होतंय रेशमाला माझभर फिरायचं म्हणलं की लाज वाटते या.
संध्याकाळी ठरले ना जायचं हॉटेलला जेवायला.
हो.
कशाचं ठरलं आणि कशाचं काय काय.
आता जायचं, चला. आता नाही, आता मी आले की ओळखणार.
काहीतरी जोडलं मित्रांनो हिनी.
आता जायचं, अण्णा उरकून बस.
मी काय म्हणलं होतं की हिला घेऊन जायचं, आता मी म्हणलं हिंड भाऊ.
अहो, मी हॉटेलला जेवायला जायचं म्हणते, आता वस्ती नको माझी.
अशी माझ्याकडे पैसे नाहीत, तिला माहिती, ब्लॅकमेल करते ना मला. मला म्हणती हॉटेलात घेऊन जा पण वस्तू नको. का ग?
बरं चला.
काय मी असं काय वाईट केलं ग?
जा की.
नाही, तिने जाऊन दे, दोघीच चढ.
साडी न्यायची, टिप माराय.
आईच्या साडीला लगेच मामाच्या टिप मारून आण, लगेच टिप मारून आण पण.
लगेच आण पण.
जरा उतरताना सांगत जा पण.
रेशमा माझ बरं हिंडत नाही, काय करावं?
नाही हिंडायचं मला तुमच्या बरोबर. तुम्हाला जवळ हाटलात नेत नाही जेवाय तो.
हा, आम्हाला हॉटेलात तर जेवायला जायचं मस्त पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राय.
अरे हॉटेलातल्या चवपेक्षा तुझी चव, चुलीवली भाकरी चुलीवली.
कशी असं तुम्ही जाता. नाही ना, मला तुमच्या
मम्मी, कोंबडा पकडून कापून येऊ पप्पा संध्याकाळी.
हा, कापायचं जा.
नाही पण पप्पाला पप्पा लग्नाला जायचं.
दे त्याला दोन चार कोंबड्या.
नाही जायचं लग्न फिग्न.
बरं.
अगं लग्नाला जायचं रेशमा.
काय नाही.
आणि साडी ती आजीची.
तर असं ते आता बऱ्याच वाजल्यात आणि काय झालंय, थोड्या वेळाने अंधार बी पडणार आहे. अंधार म्हणजे आता वाजल्यात 3, आता वाजल्यात 3 आणि परत काय झालंय, संध्याकाळी जायचंय बाहेर. बघू, बघत राहा फक्त कुठं जातोय काय करतोय. आलोय डायरेक्ट जत्रेला. तुम्हाला म्हणलं मित्रांनो जत्रेला जायचंय, तर डायरेक्ट म्हणलं व्हिडिओ लय लांबल म्हणून आलोय. परवा दिवशी आलतो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं. तर इथं आलोया. चला तुम्हाला देव इथलं काय भानगड आहे कसं आहे धावतो सगळं. दाजी तर बाबा, दाजी तर बाबा टोपी घालून
आपाला घेऊन या.
कुठे आपा, कुठे आपा आलंय होय. चप्पल घालू दे एक मिनिट, एक मिनिट. ते आमचं एक मित्र आले आप्पा, दाढीवाला आप्पा तुम्हाला माहिती असेल. हा का असं त्यांना तो बाबा नटूनच आले इथं.
आता पावडर लावायचीच राहिली बघ फक्त.
असं झालंय का? पुढं. आईला. हो. चला, आप्पांची दबंग एंट्री. हो आप्पा.
आणि त्यांनी अधिराज्य गाजवलं.
ते काय म्हणता गणेश?
काय नाही निवांत. काय
काय तुमच्याकडे निवांत आमचं
उशीर आला राव, काय सगळ्याचं निघलं असतं की व्हिडिओ.
जाऊन दे, झाला उशीर पण आलो की असं.
सगळी टीम घेऊन आला का?
हो.
वर सारखी कॅमेरा धरून
हा आप्पा कॅमेरा धरावं लागतंय.
सारखा हात वर करून चालायचं आपलं हाय का नाही?
मग काय
मंदिराच्या समोरच्या बाजूला जे अतिथी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत त्यांनाही विनंती आहे, कृपया
असू द्या बघा.
शंकर साहेबराव मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आता लग्न आहे, किती वाजता लग्न आहे काय?
वराडा आलं का विचारा.
हा वरड आलं की कवाच
वराडा आलं का विचारा.
महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष सन्माननीय भारत बागले यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
वरड आलं. गर्दी जमली, लग्न आहे आता थोड्याच वेळात. गावातली सगळी पुढारी लोक सगळी बसले.
दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय पांडुरंगजी देवकाते पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हो सगळी दिसते ती गावातली सगळी माणसं आहे ती. आप्पा आहे तो.
टोपी नाही तुला?
हो, किती वाजता लग्न आहे?
8:30, 8:30, 8:45.
8:30, 8:45. अजून कोण मामा यायचं का?
आता इकडे विचारा मला काही. हाय हाय बोलतोय यांच्याकडे.
कोण कोण येणार आहे?
मामा आले म्हणजे आले सगळे बाकीचे.
मामा यायचेत का? तालुक्याचा आमदार बी येणार आहे का?
वहिनी पण
आणि काही क्षणाच्या अवधीमध्ये
वहिनी बी येणार आहे. सुप्रिया ताई.
आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय कार्यक्षम कारकीर्द आमदार आणि महाराष्ट्र मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे भाविक भक्त उपस्थित आहे.
खासदार खासदार नाही वहिनींना पाठवतो.
दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय दिलीपजी शिंदे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
गर्दी जमली आहे. थोड्याच वेळात लगीन लागणार आहे मित्रांनो.
त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सगळे आले तिथे लग्नासाठी वाट बघते ती.
दरम्यानच्या काळामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अधिकारी सन्माननीय बाबासाहेबजी दातोडे या यात्रेच्या निमित्तानं खंडोबा देवाच्या चरणी नतमस्तक.
खंडोबाचं लग्न असतं आणि दरवर्षी बोरी गावची ना खूप मोठी यात्रा असते मित्रांनो. आणि यात्रेनिमित्त सगळे आसपासचे इकडले तिकडले सगळी लोक आलेली ती. आणि दाजींनी काही प्रेक्षक म्हणजे त्यांचे खास कलाकार म्हणून आमच्यासारख्यांना म्हणा, आपणला म्हणा, मग काय असं बोलावलेलं असतंय. ह्या साईडला बी आहे ती सगळीजण. आणि थोड्याच वेळात तालुक्याचे आमदार दत्ता मामा भरणे ती पण येणार आहे इथं.
दत्तात्रय मामा भरणे मामांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दत्ता मामा भरणे आगमन.
आपल्या प्रत्येकाच्या मनावरती ज्यांनी अधिराज्य गाजवलं ते महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित क्रीडा युवक कल्याण अल्प खंडोबा यात्रोत्सव कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. हातवरती जोरदार टाळी आपल्या मामांसाठी. धन्यवाद. यानंतर सचिन दादा सकल यांचाही यथोचित शुभ हस्ते आप्पांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
मान्यवर, आज या ठिकाणी मामांनी वेळात वेळ काढून आज या ठिकाणी मामांनी वेळात वेळ काढून लग्नाला उपस्थित दाखवली, त्याबद्दल मी सर्वप्रथम मामांचं स्वागत करतो. नागवे परिवारामार्फत स्वागत करतो.
शेवटी आता लाडक्या बहिणींचं महत्व इतकं जास्त आहे, आता ते फेडायचं कुठं? त्यामुळं आज सगळ्या लाडक्या बहिणी, बंधू, आदरणीय दादा, आता मी सगळ्यांची नाव घेत नाही, डॉक्टर, आता मी बाबा, आपल्या पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, आज हा बोरी गावामध्ये मोठ्या आनंदाचा हा एक उत्सव असतो. दीपावलीला कधी कुणी एखादी घरची मुलगी, बहीण कधी एखाद्या माहेर येणार नाही, परंतु आजच्या यात्रेच्या निमित्तानं बोरी गावामध्ये आपण सर्वजण आज इथं एकत्र नेहमी येता आणि एकत्र येऊन आपल्या भावाच्या घरी, माहेराच्या घरी, सासरच्या घरी की काम करण्याची माझी पद्धत वेगळी आहे. कुठेतरी जाहिरात करायची आणि हे देऊ त्या देऊ म्हणण्यापेक्षा आज तुम्ही बघता हा मंदिर परिसर हा एक वेगळ्या प्रकारचा इथं असणारे आपल्याला सुविधा.
नाही नाही.
कसं असतं लग्न?
गणनायक गजमुखा मोरेश्वर सिद्धिदा बल्ला समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. सूर्या सदा शुभमंगल सावधान.
एकंदरीत लग्न लागलं, देवाचं लग्न लागलं, खंडोबाचं लग्न लागलं. होय दाजी? खंडोबाचं लग्न लागलं. आप्पा. तर हे अशा पद्धतीने पत्रिका आहे आणि इथं खरं तेच टाकलेलं आहे.
संचालक सन्माननीय भगिनी विनंती आहे, आपण रांगेमध्ये दर्शन घ्यायचं आहे.
बर, काय म्हणतात दादा?
माणिक पाठक यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली आहे, त्यांचं मनापासून आभार. ज्या महिला भगिनी आमच्या महिला भगिनीने दर्शन घेतलं आहे त्यांना
हॅलो, ऐका येई नाही. ऐका येई.
नागवे परिवाराने लग्न सोहळ्याचं आमंत्रण दिलं आज प्रपोज करायला.
विनंती, दर्शन राखून कृपया बाकीच्या महिलांना
बर बर.
दर्शनासाठी थोडीशी जागा मोकळी करून द्यायची आहे. 100 रुपयाची देणगी आली आहे, त्यांचं मनापासून आभार.
हा.
महिला भगिनी, आपणास विनंती आहे, आपण रांगेमध्ये दर्शनाचा लाभ
आप्पाचं निघलंच नाही. चला, असू द्या. पांडाचा पाच आहे मित्रांनो ह्यो.
धन्यवाद. माणिकजी पाठक यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली.
येतो, ओके, येतो उद्या.
दरम्यानच्या काळामध्ये
उद्या आहे का? चला दाजी. जाऊ का?
दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय भाऊसाहेबजी सांगळे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत
वहिनीची पडली होती का मामाचं नजर पाडलं नाही.
कांतीलाल कुंभार यांच्याकडून 200.
बरं झालं पडली.
आहे.
चला, लागलं लग्न मस्त मध्ये.
मंदिराच्या समोरच्या बाजूला सुंदर असं डेकोरेशन करण्यात आलं आहे.
होय दीपकराव, लग्न लागलं आणि दाजीने बघा पाठीमागच्या साईडला बॅनर, आप्पाचं आमचं बॅनर टाकलं होतं खरं तेच म्हणून दिसत.
कृपया कृपया समोरच्या बाजूची फुलं कोणीही काढायची नाहीत. विनंती आहे, मंदिराचं सुंदर परिसर आहे, ते आपण कृपया त्या सुंदर परिसराचे करायचं आहे.
असं चला चला, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
कोणीही त्या डेकोरेशनची फुलं काढायची नाहीत, विनंती आहे आपणा सर्वांना.
असं हा, चला चला चला. असं कुठे गाडी? चला, लागलं लग्न, आता नॉनस्टॉप घरी.